राजपूत. आम्ही पुण्यावरून वणीगडाला चाललो होतो. मी अ, माझ्या साईडला चालत असताना राईट साईडहून आयसरवाला आला, मोठ्या गाडीवाला. याने मला धडक दिली. फुल स्पीडमध्ये होता तो. त्या धडकीमध्ये माझी गाडी पूर्ण दबल्या गेली आहे आणि त्याची गाडी माझ्या गाडीवर पलटी झालेली आहे.
अ, आपल्या गाडीतील कोणाला काही दुखापत झालेली आहे?
माझे पाहुणे, त्यांना छातीला लागले भरपूर, ताईंना लागले तोंडाला,
आणि
पायाला थोडं लागलं आहे.
या मोठ्या गाडीतील कोणाला काही?
नाही, त्यांना काहीच नाही झालं आहे, व्यवस्थित आहे.
तुमच्या गाडीची?
आमच्या गाडीचं पूर्ण नुकसान झालं आहे, पूर्ण लॉस झाली आमची गाडी.
की हे जे आयसर गाडी आहे मुंबई अं, नाशिक आग्रा हायवेवरनं इकडे जात असताना आमची जे गाडी गडावर जात होती तेव्हा त्याने मा सरळ जाताना मागून धडक मारली. हे गाडी इकडं साईडला लागली आहे आणि त्यात पेशंट वगैरे म्हणजे ताईला थोडं लागलं आहे, पाहुण्यांना छातीला मार लागला आहे, भाचा होता त्याच्यात, भाच्याच्या पायाला मार लागला आहे, भाऊ जो होता त्याचा पण पाय सुजलेला आहे. गाडी पूर्ण टोटल लॉस झाली, गाडीचं काही झालं नाही. गाडीचा मागचा शॉकअप, मागचा चेचीस पूर्ण खाली बसलेलं आहे. गाडी पूर्ण टोटल नव्वद टक्के लॉस झाली.